शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो भूमिपुत्र अक्षय या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकासाठी बोन्डे पोसवण्यासाठी कमीत कमी खर्चात कोणती फवारणी केली पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल, नवीन असाल तर आमच्या चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकात जेव्हा बोंडे आणि पाते लागलेले असतात त्या अवस्थेमध्ये कापूस पिकाला फॉस्फरस आणि पोटॅशची आवश्यकता ही अधिक असते. जर आपण या अवस्थेमध्ये विद्राव्य खताची म्हणजे वॉटर सोल्युबल खताची, फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खताची फवारणी जर केली किंवा ही खते ड्रिपने सोडली तर पात्याचे रूपांतर बोंडांमध्ये होण्यासाठी आणि बोंडांचा आकार वाढण्यासाठी मोठी मदत आपल्या कापूस पिकात या ठिकाणी होते. कारण या अवस्थेमध्ये कापूस पिकात फॉस्फरस आणि पोटॅश अन्नद्रव्याची खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गरज भासते. मित्रांनो, पात्याचे रूपांतर बोंडांमध्ये होत असताना आपल्याला 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, याचा वापर जर आपण ड्रिपच्या माध्यमातून करायचा असेल तर आपल्याला 4 किलो प्रति एकरप्रमाणे आपल्याला या ड्रिपच्या माध्यमातून सोडायचे आहे. आणि जर याचा वापर आपल्याला फवारणीच्या माध्यमातून करायचा असेल तर 80 ते 100 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. याच्या वापराने आपल्या कापूस पिकात पातेगळ कमी होऊन बोंडांचा आकार वाढायला हे आपल्या कापूस पिकात मदत करणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, यासोबत आपल्याला झिब्रॅलिक ॲसिड या टॉनिकचा देखील वापर करायचा आहे. याच्या वापराने आपल्या कापूस पिकात डबल फायदा आपल्याला होणार आहे. याचा वापर केल्याने झाडाची वाढ होऊन बोंडांचा आकार वाढायला मदत होते. मित्रांनो, 0-52-34 आणि झिब्रॅलिक ॲसिड आणि जर कपाशीवर शोषक कीड दिसत असेल तर याच्या नियंत्रणासाठी तुम्ही एखादी कीटकनाशक देखील यासोबत वापरू शकता. मित्रांनो, हे झाले पाते आणि बोंड अवस्थेत. जर आपल्या कापूस पिकात 90% बोंड अवस्था असेल तर आपल्याला 0-0-50 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, कारण यामध्ये 50% पोटॅश आहे. हा घटक आपल्या बोंडांचा आकार वाढायला त्या ठिकाणी मदत करतो. याचा वापर करत असताना आपल्याला 100 ग्रॅम प्रतिपंप घेऊन याची फवारणी आपण करू शकतो किंवा 4 ते 5 किलो प्रति एकर याप्रमाणे ड्रिपने देखील आपण याला देऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने कमी खर्चात बोंडांचा आकार वाढवण्यासाठी कापूस पिकात महत्त्वाच्या 2 फवारण्या कोणत्या घ्याव्या याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आणि दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा शेतीविषयक अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.